HT News India, सच के साथ.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते वसमत शहरात 3 कोटी 45 लाखांचा विकास कामाचा शुभारंभ संपन्न. वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या विकास कामाचा झंझावात सुरू असून आज अनेक कोटींच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील महत्त्वाच्या असणाऱ्या प्रभाग क्रमांक 14 मधील जवळपास 10 विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते व प्रभागातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अंदाजे 3 कोटी 45 लाखाचा विकास निधी आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने देण्यात आलाय. प्रभाग क्रमांक 14 मधील पाटील नगरमध्ये आनंदनगर ओपन स्पेसमध्ये जॉगिंग ट्रॅक करणे व गार्डन करणे, प्रभाग क्रमांक 14 अंतर्गत विष्णुनगर येथे नाना नानी पार्क करणे, प्रभाग क्रमांक 14 आसेगाव रोड हर्षनगर संबोधी विहार परिसरात संरक्षण भिंत बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 विष्णुनगर अंतर्गत RCC नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 बसवेश्वर नगर येथे हायवे DP ते सूर्यवंशी यांच्या घरापर्यंत CC रस्ता बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 श्री गुरुनाथ नगर येथे संजय काकडे यांच्या घरासमोर CC रस्ता व RCC नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 सिद्धार्थ नगर येथे ओपन स्पेस सुशोभीकरण करणे, प्रभाग क्रमांक 14 फुलेनगर येथे ओपन स्पेस सुशोभीकरण करणे, प्रभाग क्रमांक 14 महारुद्रनगर भोरीपगाव रोड ते पांडुरंग जनरल स्टोअर्स ते सुनीता तावडे यांच्या घरापर्यंत CC रस्ता व RCC नाली बांधकाम करणे, प्रभाग क्रमांक 14 फुलेनगर येथे CC रस्ता व RCC नाली बांधकाम करणे. या विकास कामाच्या भूमिपूजनासाठी राजकुमार एंगडे, आझादे सर, गौतम दवणे, विवेक अन्वेकर, शहराध्यक्ष मुजीद फटान, नगरसेवक सचिन दगडू यांच्यासह अनेक मान्यवर व प्रभागातील रहिवासी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।